सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साहेब, अ, जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत, परंतु अशी एक माहिती मिळते आहे की एक म्हणजे दहा पेक्षा कमी जागा अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मिळतील अशी.
असं आहे, आजच तुम्ही जे आहे पाहिलं असेल काही वर्तमानपत्रातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिकचे अध्यक्ष खासदार तटकरे यांनी स्पष्टपणे ह्या ज्या बातम्यांचा इन्कार केलेला आहे की काही ठिकाणी असं जे बोललं जात आहे ते साफ चुकीचं आहे, असं काहीही ठरलेलं संकेत दिले गेलेले नाही. त्यामुळे चर्चा सुरू आहे. तोपर्यंत आता मीडियावर त्याची चर्चा करण्याचं काही कारण असं मला वाटत नाही.
आपण आलेलो आहोत, केसांनी गळा कापला जाऊ नये याची दक्षता त्यांनी घ्यायला पाहिजे.
आता तसे शार्प रिॲक्शन काय मी काही देणार नाही तूर्त तरी नाही. आणि आपण मला असं वाटतं एकमेकावर विश्वास ठेवूनच आपण पुढे जायला पाहिजे. असं आहे की आम्ही जवळजवळ पंधरा सोळा मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. त्यात काही मंत्री होते, काही आमदार होते आणि सगळ्यांनी जे फार उत्साहपूर्ण ते आपली मतं मांडली. आणि अनेक ठिकाणी तर सहापैकी चार चार आमदार तर आमचे आहेत राष्ट्रवादीचे, काही ठिकाणी आमचे पूर्वीचे लोक निवडून सुद्धा आलेले आहेत. तर असाही हा एक विभाग प्रश्न आहे. आणि दुसराही एक दृष्टिकोन असा आहे की बा हे सहा जे साधारणपणे जे आहेत महसूल विभाग आहेत त्या सगळीकडे जे आहे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. हाही एक विषय जो आहे हा समोर आलेला आहे. तो मग त्यांचे आणि आमचे सारखेच आमदार आहेत, त्यांचे आमदार खासदार जे आहेत हे बी जे पी आणि मोदी साहेब, मोदी लाट, मोदी साहेबांची जी लोकप्रियता त्यांची सुद्धा मतं घेऊन ते निवडून आलेले आहेत. आमचे लोक जे आलेले आहेत ते त्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे. हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु ते काय ते काय किंवा म्हणजे शिंदे गट काय किंवा अजितदादा काय किंवा बी जे पी काय, या सगळ्यांनी जे आहे सगळ्यांना एकमेकाला समजून जे आहे एकमेकाचा मान सन्मान राखून जो जिथे निवडून निश्चितपणे येईल त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी आमची खात्री आहे.
आरक्षणाच्या अनुषंगानं यंदा निवडणुकीत जास्त मराठा समाजाचे उमेदवार उभं राहण्याची शक्यता आहे.
माहित नाही मला काय ते बघते काय ते निवडणूक आयोग पाहिजे.
या निवडणुका बॅलेट पेपरवरती यावा यासाठी मराठा काही संघटनांनी आता जरांगे पाटलांनी असं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर प्रत्येक गावातून जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याचा त्यांचा आता प्रयत्न असणार आहे आणि या निवडणुका मशीनवर ईव्हीएम वरून बॅलेटवर आणण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे.
करा म्हणजे निवडणुकीच्या लोकशाही प्रक्रियेला अडथळा निर्माण करण्याचाच हा प्रयत्न आहे. ते जर लोकशाही जर मानत असतील तर अशा प्रकारचे अडथळे निर्माण करू नये. बरं, हे सोपं आहे का? मी जेव्हा विचार करतो त्यावेळेला एक फॉर्म जर भरायचा असेल तर कुठल्या तरी वकिलाची जी आहे आपल्याला मदत घ्यावी लागते की इथे काय भरायचं, इथे काय भरायचं, राईट. त्याच्यानंतर ते काय डिपॉझिट किती आहे, पाच हजार रुपये असेल कमीत कमी, मला काही कल्पना नाही, पाच हजार रुपये निदान ते डिपॉझिट असेल. मग आता तुम्ही समजा एवढे सगळे उमेदवार उभे केले तर एवढे सगळे वकील पाहिजे, गावातून एवढे सगळे पैसे भरण्यात आले पाहिजेत, म्हणजे डिपॉझिट भरण्यासाठी सुद्धा काही कोटी रुपये लागतील ना, एवढे सगळे उमेदवार उभे करायचे. आता हे कितपत त्यांना शक्य आहे हे मला कल्पना नाही. पण लोकशाही प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये केवळ अडथळा आणायचा कारण आपली काहीतरी एक मागणी आहे, त्यासाठी अशा प्रकारचा हट्टाग्रह करणं बरोबर आहे असं मला तरी वाटत नाही.
मंदिरं जात आहे, त्यामुळे आगामी निवडणुकांसंदर्भात हिंदुत्वाचा मुद्दा हा महत्वाचा ठरेल असं आपल्याला वाटतंय?
मला काही कल्पना नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्याप्रमाणे मंदिरामध्ये जातात. कोणी घरात पूजा करतोय, कोण देवीची पूजा करतोय, कोण खंडेरायाची पूजा करतोय, वेगवेगळे कोण रामाचे, कोण कृष्णाचे, कोण भगवान शंकरांचे. तर प्रत्येकाला जो आहे आपला हा देश जो आहे त्याला आपलं धार्मिक स्वातंत्र्य आहे, श्रद्धा आहेत लोकांच्या, त्या त्याप्रमाणे त्या.
कोणता रोड शो करतायत, काय काय परिणाम जाणवेल महायुतीला?
तर मी तुम्हाला आता मगाशी तेच सांगितलं की सर्व पक्ष येणार, आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार, आपल्या मतदारांना आवाहन करणार आणि लोकशाहीची ही प्रक्रिया जी आहे ही अशी स्मूथली जी आहे सगळी चालली पाहिजे का. आणि जे जे आपल्याकडे येतील त्या सगळ्यांचं जे आहे लोक नीट ऐकतील, कोण काय बोलतोय कोण काय बोलतोय, आणि शेवटी लोक ठरवतील. पण या सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
साहेब, आपल्या पक्षाकडून अरुणाचल अध्यक्षांनी अजितदादा आणि पटेल साहेबांची पण भेट घेतली.
काल काल आपल्या साहेब आणखीन एक मागच्या काही दिवस.
हे खरं आहे, कारण अरुणाचलमध्ये आमचे काहीतरी आठ आमदार निवडून आलेले आहेत आणि ते आठ आमदार आमच्या बरोबर आहेत आणि लोकसभेबरोबरच निवडणूक आहे तिथल्या विधानसभेची, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लक्ष घालणं भाग आहे, म्हणून ते भेट घेत आहेत आणि त्यांना संपूर्ण सहकार्य आमच्याकडून आम्ही करू. स्वाभाविक आहे ना की कुणालाही आज अशा प्रकारचं जर काही गोष्टी व्हायला लागल्या या यंत्रणांकडून तर शेवटी लोक कोर्टात जाणारच. आम्ही कोर्टात जातो, हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टात जातात. लोकशाहीमध्ये ह्या ज्या यंत्रणा निर्माण केलेल्या आहेत, मशिनरीज निर्माण केलेल्या आहेत, त्याचा फायदा सगळे घेणार ना.
संपतेला राऊत खोटं बोलण्याची सवय लागली.
अशा पद्धतीचा आरोप देखील करण्यात आलेला आहे.
मी त्यांच्याबद्दल मी ते काय ऐकलं नाही, ते काय म्हणाले ते, परंतु ते आमदार आमचे आहेत आणि ह्या सगळ्या आमदारांना पवार साहेबांबरोबरच आम्ही असताना त्यांनीच सांगितलं की बी जे पी किंवा खरं म्हणजे तिथे दुसरी कोणतरी व्यक्ती जे आहे मुख्यमंत्री आहे आणि त्यांना बी जे पीचा सपोर्ट आहे, तर त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना तुम्ही सपोर्ट करा. असं त्याच वेळेला ज्या वेळेला दोन आमचे गट झालेले नव्हते त्याच वेळेला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तो निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे मग त्यांनी त्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. आणि ते जे सगळे आमदार जे आहे, ज्या वेळेला अजित पवार गट वेगळा झाला त्यावेळेला ते सगळे आमच्याकडे आले, त्याचा कार्यक्रमसुद्धा आपण पाहिला, त्यांचं स्वागतसुद्धा आपण केलं. तो कार्यक्रम सगळ्यांनी पाहिलेला आहे, लक्षात घ्या तो. त्याच्यामुळे आता मला माहीत नाही कोण काय बोललं असेल, तर माझ्या माहितीप्रमाणे ज्ञानाप्रमाणे असं आहे काय, त्याप्रमाणे आता हे तुमचं हे परत घ्या.
करण्यात येत आहे.
नाही नाही, ते असं आहे ना की लोकशाही आहे, प्रत्येक पक्ष जो आहे आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आणि निवडणुकीच्या वेळेला तर त्या संदर्भात अधिक प्रयत्न करावे लागतात. त्या सगळ्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. जो कोणी पक्ष येईल, जे सन्माननीय नेते येतील, काय लोकशाहीमध्ये त्यांना मोकळेपणानं काम करून दिलं पाहिजे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. शेवटी लोक ठरवतात काय आहे. धन्यवाद सगळ्यांना.
साहेब, धाराशिव.